गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, नवीन जाहिरात आलेले मित्रांनो एस एस सी मार्फत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. एकूण किती जागा आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, फीस किती आहे, सिलेबस काय असणार आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, एस एस सी म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत रिक्वायरमेंट आहे मित्रांनो. एम टी एस हवालदार पदासाठी आहे ही भरती. तर एकूण जागा आहे बघा एक हजार पंच्याहत्तर, भरपूर जागा आहे मित्रांनो. अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. बघा, पदाचं नाव काय आहे, मल्टी टास्किंग स्टाफ आणि हवालदार ह्या दोन पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. तर एकूण जागा आहे एक हजार पंच्याहत्तर जागा आहे. तर जे एज्युकेशन क्रायटेरिया बघा मित्रांनो, जे नोकरीच ठिकाण आहे इंडियामध्ये, भारतामध्ये तुम्हाला कुठं पण भेटेल, कारण की ही सेंट्रल गव्हर्नमेंट मार्फत एक्झाम होणार आहे तुमची आणि सेंट्रल डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती आहे. सेंट्रलमध्ये तुम्हाला एक चान्स आहे जॉब करण्याचा. आणि जे मल्टीटास्किंग स्टाफचे बघा वयोमर्यादा किती आहे बघा, अठराशे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि हवालदार पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत. तर अर्ज करण्याची जी पद्धत आहे ही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीसपासून अर्ज चालू झालेले मित्रांनो. अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. आणि जे अधिकृत वेबसाईट आहे बघा, W W W dot S S C dot N I C dot in. बघा, S S C M T S vacancy दोन हजार पंचवीस मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार, हवालदारचे एक हजार पंच्याहत्तर आहे बघा. आणि इथं एज्युकेशन क्रायटेरिया बघूया आपण. इथं एज्युकेशन क्रायटेरिया बघा मित्रांनो काय दिलेलं आहे. कमीत कमी तुमचं दहावी पास झालेलं पाहिजे. आणि हवालदार पदासाठी बघा, हवालदार पदासाठी पण तुमचं जे आहे एज्युकेशन क्रायटेरिया दहावी पास पाहिजे. सिलेबस बघा मित्रांनो, तुमची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे बघा, कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार तुमची एक्झाम एक्झाम. तर बघू शकता तुम्ही subject math, reasoning, general awareness, English अशा पद्धतीने तुमचे चार पेपर असतात मित्रांनो. फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड दोन सेक्शन आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला वीस क्वेश्चन बघा मॅथमध्ये आहे आणि साठ मार्क असणार आहे. आणि तुम्हाला जो टाईम असणार आहे पंचेचाळीस मिनिटासाठी असणार आहे.
आणि रिझनिंगसाठी बघा वीस क्वेश्चन, वीस, सॉरी सॉरी मित्रांनो, इथं बघा तुमची जे मॅथ्ससाठी बघा वीस क्वेश्चन साठ मार्क आणि खाली पण बघा वीस क्वेश्चन साठ मार्क. आणि सेक्शन दोनमध्ये बघा जनरल अवेअरनेसमध्ये बघा जनरल नॉलेज बघा त्या यामध्ये पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्क आणि इंग्लिशमध्ये बघा पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्क. तर अशा पद्धतीने ही तुमची ऑनलाईन टेस्ट होणार मित्रांनो. तर यामध्ये फिजि फिजिकल पण टेस्ट असणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवरती व्हिजिट करू शकता. तुम्हाला जाहिरात बघायचं असेल तर तुम्ही ह्या साईटवरती व्हिजिट करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तर ही साईट दिलेली मित्रांनो. आणि जर तुम्हाला वेबसाईटला जायचं असेल प्रॉपरली तुम्ही W W dot S S C dot N I C dot इनवरती visit करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.